हिंगणघाट शहरातील आंबेडकर चौक सततच्या अवकाळी पावसामुळे जलमय, परिसराला तलावाचं स्वरूप. हिंगणघाट शहरात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार अवकाळी पावसामुळे जलजीवन विस्कळीत झालं असून याचा सर्वाधिक फटका आंबेडकर चौकात जाणवत आहे. एक दिवसावर येऊन ठेपलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम याच ठिकाणी होणार आहे. मात्र पावसामुळे हा संपूर्ण परिसर जलमय झाला असून परिसराला जलावाचं स्वरूप आता या ठिकाणी जयंती कशी साजरी करावी असा गंभीर प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीसमोर निर्माण झाला असून प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे उद्भवलेल्या परिस्थितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटीचे पदाधिकारी आक्रमक झालेत. तर पावसाने विश्रांती घेतली नाही तर या ठिकाणी जयंती साजरी करण्यात मोठा व्यत्यय निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तातडीने स्थानिक प्रशासनाने उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. SKS news करिता हिंगणघाटवरून योगेश लखोटे.